का रे, रडारड चालली तर तुले का तंबाखूला चुना? आमचं कोण लागलंय ते? आम्ही शेजारच्या गावचं कोण मेलंय म्हणून बघतोय. ज्याचा संबंध नाही ते रडत नाही. रडतात कोण? ज्याचं नातं आहे. नात्याशिवाय रडणं संभवत नाही. तिथे सुद्धा ओळखता येतं कोणाचं नातं किती जवळचं आणि किती लांबचं आहे. डेड बॉडी जवळ आपल्याला परिचय नसू द्या, पण मी ओळख सांगतो. पोटाला हात लावून रडत असेल, समजायचं त्या प्रेताची ही आई आहे. हातात हात धरून रडत असेल, समजाव हा भाऊ आहे. कपाळाला हात लावून लावून रडत असेल, पत्नी आहे. हे मी सांगतो, हे सूत्र लक्षात घ्या. ते उगाच नाही, आपोआप ते नैसर्गिक आहे. हे काही केंद्र सरकारचे नियम नाही, मुलगा मेल्यावर आईनं पोटाला हात लावावा. अरे, आपोआप जातो तो पोटाला हात. का? तिला आठवण येते, लेकरा, या पोटात 9 महिने 9 दिवस ठेवला होता तुला. अपेक्षा एवढीच होती, तुझ्या खांद्यावर जायला मिळावं. माझ्या आधी गेलास म्हणून पेट पकड.